महिन्याला किती पगार असो, महागाई तुम्हाला पकडणारच. महागाई हा असा चोर आहे की तो घरात येतोच, पण आवाज करत आवाज सुद्धा करत नाही. आज लक्षात घ्या, किराणा महाग झाला, भाजी महाग झाली, शाळेची फी वाढली, पण पगार तो मात्र हळूहळूच वाढतो. आज तुमचा पगार पन्नास हजार असो की दीड लाख रुपये असो, महागाई सगळ्यांनाच लागू होते. आता खरा प्रश्न असा आहे, तुमची गुंतवणूक महागाईपेक्षा वेगाने वाढते का? उदाहरण समजा, जर तुमचे पैसे पाच सहा टक्क्याने वाढत असतील आणि महागाई सात टक्के असेल, तर दिसायला पैसे वाढतात, पण प्रत्यक्षात तुमची खरेदी करण्याची ताकद दरवर्षी कमी होते. म्हणजे काय, आज शंभर रुपये मध्ये जे मिळतं ते उद्या एकशे वीस रुपये मध्ये सुद्धा मिळणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, जास्त रिटर्न महत्वाचा आहे, महागाईपेक्षा जास्त रिटर्न महत्वाचा आहे. पगार किती आहे हा प्रश्न नाही, तुमचा पैसा किती हुशारीने वाढतो हा खरा प्रश्न आहे. आणि योग्य प्लॅनिंग केलं तर महागाई हरवता येते, नाहीतर महागाई दरवर्षी तुम्हाला हळूहळू गरीब करते.